केरळमधील एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की डॉक्टरांनी बसमध्येच गर्भवती महिलेची प्रसूती केली आहे. व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. बस ड्रायव्हरच्या तत्परतेमुळे गर्भवती महिलेला वेळीच वैद्यकीय उपचार घेता आले. काय आहे नेमके प्रकरण जाणून घ्या. @RealBababanaras या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये सांगितल्याप्रमाणे एक सदोतीस वर्षीय गर्भवती महिला बसमधून प्रवास करत होती. अचानक तिला वेदना असह्य झाल्या तेव्हा बस ड्रायव्हरनी बस थेट हॉस्पिटलमध्ये आणली. आई आणि बाळ सुखरूप आहे. कॅप्शनमध्ये पुढे असेही लिहिले, या चांगल्या कार्यासाठी सरकारने या बस चालकाचा सत्कार केला पाहिजे. जास्तीत जास्त प्रमाणात हा व्हिडिओ शेअर केला तर हे शक्य होईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक बस अचानक हॉस्पिटलमध्ये येते आणि बसमधून कंडक्टरसह काही लोक उतरतात आणि गर्भवती महिलेविषयी सांगतात. तेव्हा सुरुवातीला काही नर्स धावून येतात, पण महिलेची प्रकृती गंभीर असल्याने डॉक्टर आणि नर्स आवश्यक सामग्री मागवतात आणि बसमध्येच महिलेची प्रसूती करतात. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज सध्या व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहून सोशल मीडियावर बस ड्रायव्हर आणि डॉक्टरांवर कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. हा व्हिडिओ केरळ राज्यातील आहे.